हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर ना मी आज तुमच्यासोबत ना माझं morning to night routine share करणार आहे. जसं की मी सकाळी उठल्यापासून काय काय कामं करते ना अगदी संध्याकाळपर्यंत ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि त्यातून जर तुम्हाला आवडलाच तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर सकाळचं माझं उठल्यापासूनचं काम असतं म्हणजे टिफिन बनवणं. आता तुम्हाला माहितीच आहे माझ्या पाठीमागे परत आहे असं टिफिनचं राऊंड सुरू झालं आहे, म्हणजे धनुषचंसुद्धा असतो आणि ह्यांचंसुद्धा. तर आज धनुषला सुट्टी होती शुक्रवारची आणि त्याला काय जायचं नव्हतं म्हणून मग त्याचा टिफिन काय नव्हता, फक्त ह्यांचाच एकट्यांचा टिफिन बनवायचा होता. आणि जेव्हा प्री प्लॅनिंग असते ना की आपल्याला ही ही भाजी बनवायची, त्यावेळेस आपण खूप जास्त रिलॅक्स असतो. रात्री झोपतानाच मी कन्फ्यूज झाले होते की नक्की बनवायचं काय, कारण घरामध्ये वाटाणे पण होते, म्हणजे जे फ्रोझन असतात ना ते होते आणि पावटासुद्धा होता. मग मला समजतच नव्हतं काय बनवायचं, म्हणून त्या विचारामध्ये मी झोपून गेले. आणि सकाळी उठल्यानंतर मला असं समजतच नव्हतं पावटा बनवू, वाटाणा बनवू का ह्यांना बेसन पोळी बनवून देऊ. मग ह्यांनाच विचारून घेतलं की तुम्हाला काय खायचं आहे, तर त्यांचं उत्तर आलं की पावटा बनवून दे. पण पावटा तर काय लगेच शिजत नाही, जरासा वेळ लागतो आणि त्याची प्री प्लॅनिंग काहीच नव्हती, म्हणजे मी मसाला वगैरे काहीच काढलेला नव्हता. जर वाटाण्याची भाजी बनवणार होते तर फक्त कांदा टोमॅटो, आणि पावटा बनवायचा असेल तर मसाला काढून, आणि बेसनची पोळी तर काय नेहमीप्रमाणे साधे सिंपल कांदा टोमॅटो टाकून होऊन जाते ती पटकन. म्हणून मी सकाळी जास्त कन्फ्यूज झाले होते. असं तर आजचा आमचा प्लॅन होता की गावाला जायचं. माझ्या मामाची मुलगी जवळजवळ दहा पंधरा दिवस झालं आमच्याकडेच होती आणि आज तिला सोडवायला मी जाणार होते. म्हणजे शुक्रवारी सकाळी आम्ही बसने जाणार होतो आणि संडेला मी रिटर्न येणार होते. पण अचानक जाऊबाईंचा आणि सासूबाईंचा कॉल आला की उद्या त्यांच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, म्हणजे शनिवारच्या दिवशी. सो आम्हाला तिकडं जायचं होतं. मग मामाच्या मुलीला एकटीलाच बसवून दिलं. मग हे तिला सोडायला गेले होते तोपर्यंत मी त्यांचा टिफिन बनवून घेतला. आणि मी आता सवय लावली आहे की त्यांना टिफिनला रोज काहीतरी सॅलड द्यायचं, जसं की टोमॅटो असेल, कधी हे असेल, काकडी असेल, कधी गाजर, कधी बीट, असं त्यांना वेगवेगळं काहीतरी द्यायचं. आणि ते माझ्याकडून सक्सेससुद्धा होते. घरामध्ये जे अवेलेबल असेल ना त्या टायमिंगला मग ते मी त्यांना देऊन देते. सकाळी आधीच आमचा चहा झाला होता, मला माहीत नव्हतं की हे टिफिन न्यायला परत येणार आहेत. मला वाटलं तसं सोडून तिला पुढे जातील, पण ते घरी आल्यानंतर ना मग म्हटले की परत तू माझ्यासाठी चहा कर म्हणून. मग मी चहा केला, त्यांचा टिफिन वगैरे भरून घेतला. सकाळी सकाळी माझ्या किचनवरती ना रोजच तुम्हाला असा राडा दिसणार, कारण मग मी असं म्हणजे होतोच पसारा. ऑलरेडी किचन छोटं आहे आणि मग बाकीच्या सगळे त्याच्यावरती वस्तू ठेवायचं म्हटलं की पसारा तर होणारच. तरी पण माझं बऱ्यापैकी आवरावर असतेच, म्हणजे झालं की मी त्या जागी वस्तू ठेवून देते.
चपाती वगैरे बनवली होती ना, मग ते सगळं वरतीच होतं. मग दोघांसाठी मस्त चहा घेतला आणि इथं बघा सकाळचं वातावरण किती मस्त झालं आहे ते. आणि संध्याकाळचं सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं आहे मी पुढे. अरेका पामचं जे झाड आहे ना ते आम्ही बाहेरच्या विंडोमध्ये ठेवले, कारण त्याला पुरेसा वारा तिथूनच भेटतोय. झाडांना बाकीचं काही नाही दिलं ना तरी चालेल, पण त्यांना हवा आणि पाणी पुरेसं पाहिजे, तेवढंच ऊनसुद्धा पाहिजे, तरच झाडं ग्रो होतात, नाहीतर होत नाहीत. माझा ह्याच्या आधीचा अनुभव सांगते. गॅलरीमध्ये आमच्या एवढंसं ऊन येत नाही, वारं प्रचंड येतं पण ऊन येत नाही, पण झाडांना ते तर हवं होतं ना, म्हणून ती झाडं पूर्ण सुकून जायची. जसं आत्ता आम्ही विंडोमध्ये ठेवलेत ना ग्रिल करून, झाडं इतकी छान ग्रो व्हायला लागलेत ना, म्हणजे जे सुकून गेलेली झाडं होती ना त्यांनी परत असं उपजारी घेतली आहे, म्हणजे पूर्ण हिरवीगार झालेत ते. तर मी आंघोळ वगैरे करून घेतली. असं तर मला आवडतं बरं का आंघोळ करूनच मग कि किचनमध्ये जायला, स्वयंपाक बनवायला. पण कधीतरी मग वेळ कमी पडतो, कधीतरी काहीतरी अडचण असते, म्हणून मग मी ना पहिल्यांदा टिफिन बनवते. पण बऱ्यापैकी अशी सवय लावून घेतली ना मी की आधी आंघोळ करायची आणि त्याच्यानंतर मग टिफिन बनवायचा. ते रुटीन मला खूप जास्त आवडतं. जेव्हा मी धायरीमध्ये राहायला होते ना तेव्हा तसंच करायचे, पहिले आंघोळ करायचे आणि त्याच्यानंतर टिफिन. कधीतरी उलटसुलट होतंच, प्रत्येक वार आपल्यासाठी सारखा नसतो आणि प्रत्येक वेळ ही आपल्यासारखी सारखी आपल्यासाठी सारखी नसते, त्यामुळे चेंजेस तर जरा तरी होतातच. पण किचनमधलं रुटीन मात्र तेच असतं. आंघोळ वगैरे करून मग मी आले इकडे बेडरूममध्ये, म्हणजे किचनमधलं पसारा आवरून घेतलं, फक्त भांडी घासायची आणि गॅस ओटा पुसायचा एवढंच बाकी ठेवलं. आणि लगेचच मग मी बेडरूममधले आले म्हणजे आवरावर करायला. काय होतं ना, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला किती जरी आवरावर करून झोपलं ना तर धनूचं असं असतं ना की संध्याकाळी झोपताना मग ही पॅन्ट काढ, ती पॅन्ट घाल, मग त्याच्याबरोबर चार पॅन्टी खाली घेऊन ठेवतो. आणि ब्लँकेट्स पण आहेत ना, ते आता आम्ही होतो चौघंजण, पण तो ना कितीच ब्लँकेट वरती काढतो. म्हणजे त्याचं म्हणणं असं असतं की नाही सगळेच काढ मग तू आणि मग सकाळ तू ठेवून दे असं. त्यामुळे बेडरूममध्ये मग जास्त पसारा होतो. संध्याकाळच्या वेळेला त्याला पाणी प्यायचं असतं, मग उठून जाऊन त्याची बॉटल आणायची, जे काय खायला खायला घेतलं असेल ना ती पण प्लेट तिथंच ठेवून द्यायची. बेडवरती आमच्या नेहमी एकतरी प्लेट असतेच, तो तिथं बसून खात नाही बरं का, पण खाऊन झालं की मग बेडवरती ठेवून देतो, असं करतो. आता आम्हाला चौघांना काही इकडे व्यवस्थित जागा पुरत नव्हती, म्हणून आम्ही दोघे वरती झोपून मग ते एकटेच खाली झोपायचे धनूसोबत. त्याच्यामुळे खाली पण अंथरूण वगैरे टाकलेलं होतं, ते सगळं काढून घेतलं. घरामध्ये कोण आलं ना तरच आम्ही हे सामान सगळं वरती काढत असतो, म्हणजे आमच्या ज्या रजई वगैरे आहेत त्या, बाकी मग सगळं ठेवून दिलेलं असतं. पण ह्यावेळेस म्हटलं की ठेवून देऊयात, इथं बेडच्या कप्प्यामध्ये सगळं व्यवस्थित बसतं. माझ्याकडे ना हे तीन मोठे मोठे गालीचे आहेत, किती जरी माणसं आली ना तरी ते कमी पडत नाहीत. आणि एक मोठा जो गा गालीचा दिसतो ना तुम्हाला चॉकलेटी कलरचा, तो मला वाटतं मी बाराशे रुपयाला घेतलेला. धायरीमध्ये असताना त्याचा भरपूर वापर केला, पण इथे आल्यापासून वापर करतच करणं होतच नाही, म्हणजे धनुष एका जागेवर बसत नाही असं म्हणायला पण काय हरकत नाही. कारण तो धायरीमध्ये पहिले एका जागेवर खेळत असला ना की मी हॉलमध्ये टाकून ठेवायचे अगदी दिवसभर, झाडायला पुसायलाच फक्त काढायचे, बाकी मग ऑल टाईम आमचा गालीचा टाकलेलाच असायचा. पण इथे आल्यापासून मग थोडंसं धनुष इकडे तिकडे खेळत असतो, म्हणून मग मी टाकत नाही.
दोन दिवसापूर्वीच मी आमचं हे छान असं जे बेडशीट आहे ना ते वॉश केलं होतं आणि चला म्हटलं आज चेंज पण चेंज पण करूयात, कारण मला हे खूप जास्त आवडतं, असं क्रीम कलरचं आहे म्हणून. आता नवीन बेडशीट घ्यायच्यात. आमच्या ह्यांचा स्वभाव असा आहे ना की बाकी सगळ्या गोष्टी घ्यायला कधी पण होकार देतील, पण जर मी बेडशीटचं नाव काढलं ना तर ते नकोच म्हणतात, का काय माहिती. कारण जरा घेतलं ना तर माझं म्हणणं असं असतं की आपण बरेच म्हणजे चांगलेच घेऊयात. हे घेतले ना मला वाटते चारशे सॉरी चारशे रुपयाला एक मला भेटलं होतं. असे आठशे साडेआठशे रुपयाचे आम्ही दोन बेडशीट घेतले होते. पण जेव्हा मी आता गावाकडे जाते ते बघते ना पाशांच्या इथं मुलं बसलेली असतात, पण ते आता मला दिसतच नाहीत. म्हटलं बघू आता डीमार्टमध्ये पण खूप जास्त महाग असतात. पिंपरी मार्केटला गेलो ना तर मग तिथूनच परत मी बेडशीट घेऊन टाकणार. हे छान आहे इलॅस्टिकचं, ते व्यवस्थित बसतं. कपडे मी आधीच भिजण्यासाठी घातले होते, मग ते धुवून टाकले आणि आज हातानेच सगळे सुकवूनसुद्धा घेतले होते, कारण मशीनमध्ये टाकलं की मग खूप जास्त वेळ लागतो आणि तेवढ्या पंधरा मिनटामध्ये वीस मिनटामध्ये काहीतरी काम शोधून काढावं लागतं आणि मग ते करत बसायचं, त्याच्यामुळे खूप जास्त उशीर होतो आणि मग कपडे सुकायला टाकायला पण लवकर काय वेळ भेटत नाही, कारण एखादं काम जर हातात घेतलं असतं तर ह्या कामासाठी वेळ लागतोच. आणि मशीनची मला खूप जास्त भीती वाटते, कारण मशीन आज आजकाल इतकी आवाज देते ना, म्हणजे भरपूरच आवाज देते. मग घरात जर कोण सोबतीला असेल तरच मग मी सुकवण्यासाठी लावते, अदरवाईज नाही. मग माझं जे हातानं काम सुरू असतं मग तेच कंटिन्यू करते. धनुचा जो स्कूलचा युनिफॉर्म होता ना तो पण वॉश करून टाकला. आत्ता त्याच्याकडे सध्या तरी दोन आहेत, तसं काही टेन्शन येत नाही. आधीच एक वॉश करून ठेवलेला आहे, हा पण म्हटलं लगेचच टाकूयात, कारण मग आठवड्यातून एकदा म्हणजे संडेच्या दिवशी जरी धुतलं ना तरी होऊन जाते. पण उद्या आम्हाला जायचं आहे तिकडे भोसरीला, म्हणून मग म्हटलं चला की आपण कधी येतोय कधी नाही माहीत नाही. आज मला दळणसुद्धा करायचं होतं, म्हणजे ती एक मोठी जबाबदारी. आता टिफिन सुरू झाला की मग ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन असतं. जेव्हा टिफिन नव्हता तेव्हा मी खूप जास्त रिलॅक्स होते. मग धनुषला काही जरी बनवून दिलं ना तरी काही वाटायचं नाही, त्याचं पण त्यात पोट भरून जायचं. पण टिफिन असला की मग माझ्याला खूप टेन्शन असते, मला भाजीला पाहिजे असतं किंवा पिठं संपायला नकोत असं पण काहीसं होत असतं. पण आज दिवसभरात मला अजिबात वेळ भेटला नाही, म्हणजे थोडा वेळ स्वतःसाठी सुद्धा पाहिजे असतो, स्वतःलासुद्धा आराम पाहिजे. जर कंटिन्युअसली तेच जर काम करत राहिले ना तर मग मला खूप जास्त त्रास होतो आणि त्रास करून न घेता मला हे यूट्यूबचं काम करायचं आहे, असं नको की त्रास होतो आहे आणि तरी पण मी करतच राहते, म्हणून मी मधला वेळ थोडासा गॅप घेते. जर एडिटिंगचं वगैरे असेल तर मग ते करत बसते, नाहीतर मग विश्रांतीच असते माझी. त्याच्यामुळे मला काय आज वेळ भेटला नाही हे करायला. कपडे वगैरे धुवून टाकली, पप्पा मम्मींचा कॉल झाला, त्याच्यानंतर मामाची मुलगी गेली तिचा व्हिडिओ कॉल झाला, म्हणजे एक तास तर कॉलमध्येच गेला. त्याच्यानंतर ना जाऊबाईंचा आला होता, त्याच्यामध्ये खूप सारा उशीर झाला आणि मग मी जेवण करायला घेतलं. कपडे तर अंगातले सगळे ओले झाले होते, पण चेंज करायची पण इच्छा होत नव्हती. म्हटलं पहिले पीठपूजा करून घेऊयात, असं तर जेवणाची पण इच्छा होत नव्हती बरं का. म्हणजे मी खरं सांगायचं म्हटलं तर तीन सव्वा तीनच्या आसपास मी जेवण करत होते, अगदी सकाळचं. सकाळपासून काहीही खाल्लं नव्हतं, फक्त दोन वेळा चहा झाला होता.
घरामध्ये जेव्हा माणसं येतात आणि ती निघून जातात ना, त्यावेळेस आपल्याला खूप जास्त त्रास होतो आणि खरंच असं मनापासून कधीतरी वाटतं की घरामध्ये पण जास्त लोकं असायला हवीत, आपल्यासाठी नाही तर मुलांसाठी. कारण घरामध्ये आम्ही तीनच माणसं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यासोबत खेळणार कोण, बोलणार कोण, अशी पण दिवसभर मी एकटी असतेच, पण तरी पण त्याच्या मनाला कुठेतरी वाटत असेल ना की आपल्यासोबत पण कोणीतरी असावं. आणि जेव्हा तो बाहेरची माणसं बघतो ना, इतका हॅप्पी होतो ना की त्याचा फेस बघून इतकं मला असं वाटतं की त्याच्याकडे फक्त बघतच बसावं, इतका तो हॅप्पी होऊन जातो. आज सकाळी तो उठायच्या आधीच ती गेली ना, तर त्याचं उठल्यापासून चाललं होतं की मम्मी आत्तू कुठं गेली म्हणून. तर मी त्याला बोलले ना की ती तिच्या घरी गेली म्हणून, तर त्याला एवढं रडायला येत होतं ना, अक्षरशः त्याला मी व्हिडिओ कॉल केला आणि थोड्या वेळासाठी इतका तो रडला ना की तू ये आत्ता घरी, तू का गेलीस घरी म्हणून. आणि दिवसभर मला तोच प्रश्न विचारत होता की मम्मी आत्तू कधी येणार. पण मी त्याला समजावून सांगितलं की उद्या आपण आपल्या श्रावणी दिदीकडं, श्रद्धा दिदीकडं असं जायचं आहे म्हणून. मग तेव्हा जाऊन तो कुठंतरी खुश झाला. असं मुलांचं पण थोडंसं मन डायव्हर्ट करावं लागतं काही गोष्टींमधून. पण घरामध्ये कोण असलं ना की खरंच छान वाटतं. आणि गेल्यानंतर ना मग आपलीच अवस्था बिकट होऊन जाते आणि इतकी बिकट होऊन जाते ना की म्हणजे सांगायला शब्द नाहीत. आज तर दिवसभर मी हे काम काढ, ते काम काढ असं करून माझा दिवस संपवला अक्षरशः अख्खा. जेव्हा हे ऑफिसवरून घरी आले ना तेव्हा कुठंतरी घरामध्ये चांगलं वाटायला लागलं, तेव्हा माझी कामं कुठे जाऊन थांबली. आज असं तर जेवण बनवायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि खरंच सांगते, माझा स्वभाव असा आहे ना की जेव्हा कोणा म्हणजे आमच्या व्यतिरिक्त घरामध्ये एखादी व्यक्ती असेल ना, तर मला जेवण बनवायला इतकं छान वाटतं ना, म्हणजे रोज रोज काही बनवायचं ना मला अजिबात कंटाळा येत नाही. पण हेच आम्ही दोघं असल्यानंतर ना कंटाळा करते. तुम्ही पण असंच करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे देवाची जी काही भांडी होती ना ती मी वॉश करून ठेवली, कारण मुहूर्तच लागत नव्हता त्या गोष्टींसाठी. जे मी समया वगैरे काढल्या होत्या ना गणपती बाप्पांसाठी, त्या म्हटलं आज कसं पण करून आपल्याला ते सगळं क्लीन करून ठेवायचंच आहे, नाहीतर राहिलं की मग तसंच राहून जातं. हे पण ऑफिसवरून लवकर आले होते, मग आमच्या दोघांसाठी पण मस्त चहा केला आणि बाहेरचं वातावरण बघत बघत मस्त चहा एन्जॉय केला. आमच्या इकडे ना सतत पाऊस पडतो, त्यामुळे डोंगरावरती नेहमीच धुकं दिसतं, पण खूप छान वाटतं बाहेरचा व्ह्यू. निवांत बसून राहिले होते मी, काहीच नाहीत कामं केले. त्याच्यानंतर ना भांडी वगैरे थोडीशीच होती घासायला, म्हटलं जेवण झाल्यानंतर ना एकदमच घासता येतील. आज फक्त मसाले भात बनवायचा होता, पण त्याच्या आधी मी बाहेरसुद्धा जाऊन आले. मला ना माझे ड्रेस काही फिटिंग करायसाठी टाकले होते ते आणायचे होते. अक्षरशः मी ना ड्रेस फिटिंग करून घेते, घरी आणते, इतके टाईट होतात ना मला ते. मग मी परत उसवते आणि उसवायला त्यांनी फक्त एकच टिप मारून दिलेली असते, पैसेसुद्धा वेस्ट जातात. म्हणजे ह्या गोष्टीचं मला खूप जास्त वाईट वाटतं. घरी मी छोटीशी मशीन घेण्याचा ट्राय करते, पण तशी भेटसुद्धा नाही, कारण बरेच जण व्हिडिओ टाकतात ना आणि त्याचे रिव्ह्यू पण एवढे काय व्यवस्थित नसतात, खास नसतात असं म्हणायला पण काय हरकत नाही. पण ना ड्रेस फिटिंगसाठी पैसे घालून मला तर आता खरंच खूप जास्त वैताग आला आहे. म्हणजे ह्या गोष्टीचा वैताग येतो ना की आपण पहिल्यांदा पैसे द्यायचे. आणि आत्ताचे जे सगळे टॉप आहेत ना तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवते, सगळे मी फिटिंग करून आणले होते. घरी आल्यानंतर ना ट्राय केले, अक्षरशः फिटिंग एकदम झाली होती, म्हणजे जास्त फिटिंग झाली होती. लाईन उसवली तर पूर्णच लूज लूज झाले, तरी पण मी तसेच वेअर करत होते. मग काय करणार ना, आपल्याला त्या त्या टायमिंगला ते ड्रेस पाहिजे असतात, म्हणून मग मी परत आज टाकून आले होते. म्हटलं जाऊ देत, पैसेच जातील पण ते ड्रेस व्यवस्थित आपल्याला घालायला भेटतील. आणि आमच्या ह्यांचं असं असतं की जास्त लूजवाले ड्रेस नाही घालायचे, म्हणजे जे एकदम गळगळ होतात ना ते ड्रेस नाही घालायचे, आणि तसेच झाले होते सगळे, म्हणून मग मी फिटिंग करून आणले. आणि त्याच्यानंतर ना मग मी भात बनवायला घेतला. आता साधा सिंपल असा मसाले भात बनवला होता, पण खूपच जास्त टेस्टी झाला होता. जेवण करून मग फायनली किचन आवरून घेतलं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर ना मग मी ना म्हटलं हे ड्रेस आहेत ना त्यांच्या घड्या करून ठेवायत, कारण मी तसंच बेडवरती टाकून दिलेलं होतं. झोपायच्या टायमिंगला तर बेड मोकळा पाहिजे असं मला वाटतं, पण त्याच्यावरती सगळे कपडेच होते. मग हॉलमध्ये घेऊन आले, हे धनुषला झोपवत होते. म्हटलं तोपर्यंत आपण मस्त अशा घड्या करून घेऊयात कपड्यांच्या. हा ड्रेस मला प्रचंड आवडतो, पण इतका लूज होता म्हणून मग हे मला घालून द्यायचे नाहीत की नको म्हणायचे, एकतर फिटिंग तरी करून घे नाहीतर ठेवून तरी दे, पण तो घालायचा नाही. पण मी फायनली त्याला फिटिंग करून घेतला आणि छान वाटतोय आता. आत्ताच्या ह्या वेळेसचे जे आहेत ना ते व्यवस्थित फिटिंग झालेत. बघू आता एक एकदमच टाईट होतोय तो थोडासा उसवावा लागेल, पण मला वाटते की तो जर मी उसवला तर मग तो अजूनच लूज होऊन जाणार. मला पण ट्राय करेन, बघेन, नाहीतर मग परत त्यांच्याकडे देऊन येईल. आणि पाठीमागून जे आपण म्हणतो ना काहीतरी टिप टाकतात तसे टाकले, त्याच्यामुळे ड्रेस आता व्यवस्थित बसतायत. एवढे सारे ड्रेस असले ना तरी आपल्याला कमीच पडतात. आणि यातले दोन मी मम्मीचे सुद्धा घेऊन आले, जो ग्रीन कलरचा आणि ब्ल्यू कलरचा दिसतोय ना ते दोन माझ्या मम्मीचे ड्रेस मी घेऊन आले. आणि मी स्वतः नाही मागितले, मम्मीच म्हटली तू घेऊन जाता, माझे ते घालून झालेत, तू वापर डेली यूजसाठी. आणि नंतर ना मग काय ते माझ्याकडून तर काय लवकर कपडे खराब होत नाहीत. तर बघा इतके सारे मी ड्रेस ना फिटिंग करून आणलेत. चला तर मग आजच्या ह्या छान अशा ड्रेससोबत माझा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.